बघा, नागरी विमानांच्या आडून पाकचे ड्रोन हल्ले होत आहेत. पाकिस्तानची नागरी विमानं आता आकाशात आहेत, घिरट्या घालतायत.
सर देखो देखो देखो.
नागरी विमानांच्या आडून पाकचे आता ड्रोन हल्ले सुरू आहेत.
सर वो भी आ रहा है.
मात्र भारतीय लष्कराकडून हे सगळे हल्ले परतवून लावले जात आहेत. पाकिस्तानची नागरी विमानं आता आकाशात घिरट्या घालतायत. सलग दुसऱ्या दिवशी पाकिस्तानकडून भारतावर हल्ला करण्याचा, ड्रोनद्वारे हल्ला करण्याचा प्रयत्न सुरू आहे. आणखीन एक महत्त्वाची बातमी, आता पूंछ आणि उरीमध्ये पुन्हा गोळीबार सुरू आहे. पाकिस्तानकडून पुन्हा उरीमध्ये गोळीबार करण्यात आलेला आहे. गोळीबारानंतर अनेक भागात सायरन वाजलेले आहेत. जम्मू काश्मीरमध्ये काही भागात आता ब्लॅकआउट झालेला आहे. जम्मू काश्मीरचा अनेक अनेक भागात अंधार आहे. खबरदारीचा उपाय म्हणून प्रशासनाने ब्लॅकआउट केलेला आहे, कारण पूंछ आणि उरीमध्ये सलग दुसऱ्या दिवशी गोळीबार सुरू आहे. पाकिस्तानच्या हल्ल्याला भारतीय लष्कर जशास तसं प्रत्युत्तर देते. जम्मू काश्मीरमध्ये काही भागात आता ब्लॅकआउट झालेला आहे. आपण काही वेळापूर्वीच साम टीव्हीचे जम्मूतले प्रतिनिधी जावेद बांजी यांनी सांगितलेलं आहे की प्रशासनानं नागरिकांना आवाहन केलं होतं, त्यानुसार संध्याकाळी सहा वाजताच सगळी दुकानं बंद झालेली आहेत. सायरन वाजलेला आहे, ब्लॅकआउट करण्यात आलेला आहे. लष्कर आणि पोलीस सतर्क झालेले आहेत. पुरेशी खबरदारी काश्मीर खोऱ्यात घेतली जाते. मात्र सातत्यानं पाकिस्तानकडून गोळीबार सुरू आहे. जम्मू, सांबा आणि पठाणकोट भागात पाककडून ड्रोन हल्ला झालेला आहे. भारतीय जवानांकडून जोरदार प्रत्युत्तर पाकिस्तानला दिलेलं आहे. पूंछ आणि उरीमध्ये देखील गोळीबार झालाय. पाकिस्तानची सगळे जे हल्ले आहेत ते भारताच्या एअर डिफेन्स सिस्टीमनं सगळे परतून लावलेले आहेत. होशियारपूरच्या आर्मी कॅम्पजवळ देखील स्फोटांचे आवाज ऐकू आलेत. अमृतसरमध्ये देखील पाकिस्तानकडून ड्रोन हल्ल्याचा प्रयत्न झालाय. तिकडे राजौरीमध्ये देखील पाकचे ड्रोन भारतीय लष्कराने पाडले. भारतानं पाकिस्तानचे चार ड्रोन पाडलेले आहेत. जम्मूत देखील कारवाई झाली. पोखरणमध्ये देखील पाकचा ड्रोन हल्ला हाणून पाडलेला आहे. तिकडे लेह, चंदीगड, शिमला विमानतळ देखील बंद आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.